श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवस प्रभावी सेवा कुठली करायची, काय करायची याबाबतचा व्हिडिओ मी पहिले माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. पण गुरुपौर्णिमेनिमित्त आणि थोडक्यात तुम्हाला सांगत आहे की गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकवीस दिवस प्रभावी सेवा करणार आहोत. ती कुठली आहे, कोणी कुठली करायची हे ज्याचं त्यांना ठरवायचं आहे. स्वामीचरित्र सारामृत तुम्ही वाचू शकता, त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशती वाचू शकता, गुरुचरित्र पारायणही तुम्ही करू शकता, तारक मंत्राची सेवाही करू शकता. जर नाहीच जमत तर स्वामी चा जपही तुम्ही करू शकता. म्हणजे या छोट्या छोट्या सेवा तुम्हाला करता येतील. पण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुच्या चरणी आपण प्रभावी आणि आवडती अशी महाराजांची सेवा अर्पण करायची आहे. तर ती कुठली, तर संकल्पयुक्त श्री स्वामी चरित्र सारामृत नामस्मरण आणि तारक मंत्र या तीन सेवेने तुमचं आयुष्य बदलणार आहे, विघ्न दूर होणार आहे, इच्छा पूर्ण होणार आहे. आणि या दरम्यान <clears throat> आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची तर कुठली करायची, स्वामी चरित्र सारामृत हे तुम्हाला एकवीस दिवस पठण करायचं आहे. नामस्मरण हे तुम्हाला करायचं आहे एकवीस दिवस. तुम्ही एकशे आठ वेळा करा, एकवीस वेळा करा, अकरा वेळा करा, नाहीतर तुम्ही दिवसभर करा, काही हरकत नाही. आणि तारक मंत्र हे अकरा वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. या तीन सेवेनं खरंच तुमचं आयुष्य बदलणार आहे. मात्र संकल्पयुक्त सेवा करताना नियमही पाळावे लागतात आणि जेव्हा तुम्ही नियम पाळता तेव्हाच तुम्हाला फळ प्राप्त होतं, हे कधीही लक्षात ठेवा. संकल्पयुक्त सेवा करताना नियम पाळावे लागणार आहेत, तेव्हा आपल्याला सेवेचं फळ मिळत असतं. अन्यथा कुठलीही सेवा करा आणि तुम्ही नियमच पाळणार नाही तर हे सगळं व्यर्थच होणार आहे. त्यामुळे तुम्हाला नियमही पाळायचे आहेत, सेवाही करायची आहे. तर नियम कुठले असतील तर एकदिवसीय नियम मी तुम्हाला सांगत आहे. हे बघा, मांसाहार वर्ज्य म्हणजे काय, तर मांसाहार जे कोणी खात असतील, नॉनव्हेज वगैरे खात असतील, ते कुठल्याही स्वरूपाचं असावं तर ते खायचं नाही. मांसाहार पूर्ण कडकडीत बंद. परान्न वर्ज्य, परान्न वर्ज्य म्हणजे काय, आता याच्यातच तुम्हाला अर्थ कळायला हवा, पण जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर तुम्हाला नाही समजणार. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं जेवण करायचं नाही, ते कुठंही असो. आता माझ्या बाजूला माझी जाऊ राहते, माझ्या बाजूला माझी नणंद राहते, मी त्यांच्या घरी खाऊ शकते का, काहीतरी कार्यक्रम आहे मी खाऊ शकते का? जेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करता त्यावेळेला तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या नाहीत, हे कधीही लक्षात ठेवा. त्यामुळे परान्न वर्ज्य म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. सेवेचं वेळ एकच ठेवायचा, म्हणजे तुम्ही सकाळी सेवा करणार आहात असाल तर तुम्ही एकवीस दिवस सकाळी सेवा करायची. तुम्ही जर सायंकाळी सेवा करणार असाल तर तुम्ही सायंकाळी सेवा करायची. म्हणजे सेवेचा वेळ हा एकच ठेवायचा आहे. सात्विक आहार घ्यायचा, कांदा लसूण शक्यतो नाही.
कांदा लसूण खायचा नाही, सात्विक आहार घ्यायचा आणि कुठलंच म्हणजे जे म्हणतो ना आपण की ज्याने आपल्याला त्रास होणार नाही अशा गोष्टी आपण खायच्या. आणि संकल्प कसा करावा, आरती कोणती म्हणावी, नैवेद्य, उद्यापन हे सगळं एका बैठकीत आपल्याला पारायण करायचं आहे. हे करत असताना संकल्प कसा करायचा, तर आदल्या दिवशी म्हणजे आता आज आहे वीस तारीख, तर तुम्ही वीस तारखेला देखील संकल्प करू शकता. वीस तारखेला तुम्हाला काय करायचं आहे, आणि असं नाही आहे की एकवीस दिवस सेवा म्हणजे गु फक्त गुरुपौर्णिमेपर्यंत तुमची जेवढी सेवा होईल तेवढी तुम्हाला ती करायची. तर संकल्प करायचा. संकल्प करत असताना आपल्याला जी काय आपली इच्छा असेल त्यासाठी आपण संकल्प करणार आहोत. तो संकल्प केला म्हणजे आपली सेवा पूर्णत्वास जाते. आणि दररोज आरती करायची, सकाळ संध्याकाळ. नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी उद्यापन देखील करायचं आहे. तर उद्यापन कशा स्वरूपात करायचं, फक्त स्वामी महाराजांच्या पोथीला म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, आपण जे काय स्वामी चरित्र सारामृत वाचत आहोत त्याला आपल्याला नैवेद्य दाखवायचा, धूपदीप दाखवायचा, अगरबत्ती आ आणि विशेष म्हणजे आपल्याला आरती करायची. त्यानंतर सर्व कुटुंब मिळून आरती करायची कधी पण, हे लक्षात ठेवा. स्वामी महाराजांची जेव्हा सेवा आपण सर्व करत असतो त्यावेळेला घरातील सर्वजण आपले हजर असावेत, किमान सायंकाळी तरी, त्यावेळेला आपण आरती करायची. उद्यापन म्हणजे आपल्याला काही दुसरं काही करायचं नाही की याला जीव घालायचं त्याला जीव घालायचं, हे काहीच करायचं नाही. फक्त स्वामी महाराजांच्या पोथीला नैवेद्य अर्पण करायचा, आरती करायची आणि एका बैठकीत पारायण करण्याची सवय ठेवा. नाही तर काय होतं, पारायणाला बसले, इकडं कोणीतरी आलं म्हणून मी उठले, असं कारणं द्यायची नाहीत. आणि फोन आवर्जून बंद ठेवा त्यावेळेला. तुम्ही सेवा जेव्हा करता ना तेव्हा तुम्ही फोन बंद करून ठेवा, कारण त्यावेळेला आपण कधी पण लक्षात घ्या, आपण फोन केव्हा येतो आपल्याला, ज्या वेळेला आपण सेवेला बसतो, ज्या वेळेला आपण देवपूजेला बसतो त्यावेळेला. का आपल्याकडून कुठलीच सेवा आपले प्रारब्ध आपले आपल्याकडून होऊ देत नाहीत. आपलं हे काय म्हणतात ना, कर्म असतात काही काही की जे आपल्याला देवापर्यंत पोहोचूच देत नाही. त्यामुळे आपण या गोष्टी करायच्या की जे ज्या अडचणी येतात ना त्या दूर करण्याचा प्रयत्न आपणच करायचा आणि एका बैठकीतच पारायण करण्याची तयारी ठेवा. कुणाची निंदा नालस्ती करू नका, कोणाविषयी काहीच बोलायचं नाही. ज्या वेळेला आपण सेवा असं तर आपण कोणाबद्दलच बोलू नये कायमच, पण आज ती सवय म्हणजे महिला वर्गात ते होतं, आपल्यालाही मलाही माहिती आहे. कुणाची निंदा नालस्ती करायची नाही, वाईट बोलायचं नाही. जो तो ज्याच्या त्याच्या कर्मानुसार भोग भोगणार आहे. त्याच्यामुळं आपण आपलं कर्म फक्त काय करायचं, स्वामी सेवा करायची, मन एकचित्त ठेवायचं, मन एकनिष्ठ करायचं आणि जी सेवा आपण करतोय ना त्याला निश्चितच फळ प्राप्त होणार आहे. हे शाश्वत सत्य आहे. जोपर्यंत तुम्ही मनापासून देवासमोर बसत नाही ना तोपर्यंत तुम्हाला कुठलीही सेवा करा तुम्ही, ती व्यर्थ जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला सेवा करताना आपलं मन एकाग्र करावं लागणार आहे. मात्र सेवेत गुरुविषयी भाव आणि आतुरता नक्की असावी.
तुम्हाला जर एकवीस दिवस सेवा करायची असेल तर तुम्हाला या गोष्टी पाळाव्या लागणार आहेत. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुच्या चरणी, महाराजांच्या चरणी जी सेवा त्यांची खूप आव आवडती सेवा आहे जी आपण रुजू करणार आहोत, तर त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करा, स्वामीचरित्र सारामृता वा पठण करा आणि नामस्मरण करा, तारक मंत्रही करा. या तीन सेवांना नक्की तुमचं आयुष्य हे बदलणार आहे, सर्व विघ्न दूर होणार आहे आणि इच्छा पूर्ण होणार आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.